भंडारा तालुक्यात बेकायदेशीर मुरुम उत्खननाचा धुमाकूळ. पालगाव माथाडी येथे दोनशे ब्रास परवानगी, मात्र हजार ब्रासहून अधिक उत्खनन. महसूल व तहसील विभागाचे दुर्लक्ष, शासनाच्या तिजोरीला मोठा फटका. भंडारा तालुक्यातील पालगाव माथाडी परिसरात मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर मुरुम उत्खनन सुरू असल्याचे गंभीर प्रकार उघडकीस आले आहेत. अधिकृत माहितीनुसार संबंधित ठेकेदाराने केवळ दोनशे ब्रास मुरुम उत्खननाची रॉयल्टी भरलेली असताना प्रत्यक्षात मात्र हजार ब्रासपेक्षा अधिक मुरुमाचे उत्खनन करण्यात आल्याचं दिसून येत आहे. जागेवर पाहणी केली असता तब्बल दहा फूट खोलवर जेसीबीच्या पोकलँडच्या सहाय्याने खोदकाम करण्यात आले असून परिसर पूर्णपणे विद्रूप झाल्याचं स्पष्ट दिसतंय. या संदर्भात विचारणा केली असता संबंधित ठेकेदार व कामगारांकडून आम्हाला अधिकाऱ्यांची परवानगी आहे असे सरळ उत्तर दिलं जातंय. मात्र प्रत्यक्षात परवानगीपेक्षा कितीतरी पटीने अधिक उत्खनन झालेले असल्याचं वास्तव समोर आलंय. अत्यंत गंभीर बाब म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार होत असतानाही महसूल व तहसील प्रशासनाकडून कोणतीही कठोर कारवाई करण्यात आली नाही. स्थानिक ठेकेदारांचे काही अधिकाऱ्यांशी असलेले जवळचे संबंध यामागे कारणीभूत असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. दररोज दहा ते पंधरा टिप्पर मुरुम वाहतुकीसाठी वापरण्यात येत असून एकाच टिप्परद्वारे दिवसातून अनेक वेळा मुरुमाची वाहतूक केली जात आहे. नियमाप्रमाणे एका टिप्परमध्ये दोन ब्रास मुरुमाची परवानगी असताना प्रत्यक्षात मात्र पाच ब्रासपेक्षा अधिक मुरुम भरला जात असल्याने शासनाचा मोठ्या प्रमाणावर महसूल बुडवला जातोय. या बेकायदेशीर उत्खननामुळे पर्यावरणाचे गंभीर नुकसान होत असून शासनाच्या तिजोरीवरही मोठा आर्थिक भार पडत आहे. तरीही संबंधित यंत्रणांचे मौन आणि निष्क्रियता अनेक प्रश्न निर्माण करत असून या प्रकरणाची तातडीने सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.